आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
विद्यार्थी दहावी उत्तीर्ण झाले की पुढच्या उच्च शिक्षणासाठी शहर गाठून शिक्षणासाठी होणारी खेड्यातील तरुणांची पायपीट थांबेल व गावातच चांगल्या दर्जाच्या शिक्षणाची सोय झाल्यानंतर परिसरातील तरुण नक्कीच आपला ठसा उमटवून शहरातील तरुणांना तुलनेने वेगळे वर्चस्व निर्माण करून गावातच चांगल्या दर्जाचे अधिकारी निर्माण होतील व गावचं नाव साता समुद्रापार नेतील, असे प्रतिपादन राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त आदर्श शिक्षक सोपान खैरनार यांनी महात्मा फुले ज्युनियर कॉलेजच्या इमारतीच्या लोकार्पण प्रसंगी आपले मत व्यक्त केले. समता बहुउद्देशीय संस्था संचलित महात्मा फुले ज्युनियर कॉलेजच्या नवीन इमारतीचे लोकार्पण सरपंच मच्छिंद्र खैरनार यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आले. यावेळी पंकज ठाकरे, वैभव गांगुडे, राकेश मोरे, लखन पवार, प्रशांत बागुल, रामदास खैरनार, बाळू मोरे, पोलीस पाटील, किरण खैरनार, मुख्याध्यापक प्रकाश खैरनार, शांताराम भामरे, भगवान मोरे, यशवंत सोनवणे, पंढरीनाथ खैरनार आदी मान्यवर व्यासपीठावरती होते. गेल्या पाच वर्षापासून कॉलेज चालू आहे, पण कॉलेजला इमारत नसल्यामुळे विद्यार्थ्यांनीच खासगी खोलींमध्ये किती दिवस विद्यार्थी बसणार याचीच दखल घेत संस्थापक अध्यक्ष प्रशांत काशीनाथ बागुल यांनी घेत पठाव्या रस्त्यालगत स्वतःच्या एक एकर जमिनीतील नवीन इमारतीचे काम सुरू केले. आज नवीन वास्तू तयार झालीच ही परिसरातील विद्यार्थ्यांसाठी अभिमानाची बाब आहे. यावेळी कार्यक्रमाचे सूत्रसंचालक प्राध्यापक देविदास जाधव व प्राध्यापक यशवंत खैरनार यांनी केले, तर आभार इंजिनियर शुभम बागुल यांनी मानले. यावेळी कार्यक्रमाला प्राध्यापक सुनील खैरनार, पोपा किरण खैरनार, विठ्ठल सोनवणे, प्रल्हाद बागुल, सुरेश खैरनार, योगेश खैरनार, विठ्ठल खैरनार, दत्तात्रय खैरनार, काशीनाथ बागुल, देविदास बागुल, संजय खैरनार, मच्छिंद्र बागुल, बाजीराव खैरनार, डॉक्टर संजय खैरनार, संतोष खैरनार, प्रकाश मोरे, भरत पवार, रामदास खैरनार, मुरलीधर खैरनार, बापू निकम, सुनील खैरनार, विठ्ठल सोनवणे, शांताराम जाधव, योगेश खैरनार, किशोर बागुल, देविदास जाधव, यशवंत खैरनार, प्रकाश खैरनार आदी उपस्थित होते. बागलाण वृत्तांतसाठी मनोज बागुल.